नमस्कार, मी सौ माधुरी गजानन कुलकर्णी, मेहकर. मी एक गृहिणी आहे. कविता करणे, लेखन करणे, वाचन करणे हा माझा छंद आहे. श्री Bhagwan Raitkar Sir यांच्यामुळे मला महाराष्ट्राचा कवी या स्पर्धेमध्ये माझी स्वलिखित तिसरी कविता सादर करता आली. माझ्या कवितेचे नाव आहे पन्नाशी नंतरचे जगणे. पन्नाशी नंतरचे जगणे. झालं वय पन्नास पंचावन्न, वागू नका ज्येष्ठांसारखं. झालं वय पन्नास पंचावन्न, वागू नका ज्येष्ठांसारखं. रहा तुम्ही दिलखुलास, मस्त जगा तरुणांसारखं. रहा तुम्ही दिलखुलास, मस्त जगा तरुणांसारखं. आठवा कधीतरी बालपण, आठवा तसंच तरुणपण. आठवा कधीतरी बालपण, आठवा तसंच तरुणपण. दिलखुलास जगण्याने आनंदात जाईल म्हातारपण. दिलखुलास जगण्याने आनंदात जाईल म्हातारपण. सर्वांनाच सांगून गेल्या कवी अन कविता पुस्तकातल्या. सर्वांनाच सांगून गेल्या कवी अन कविता पुस्तकातल्या. कणत कुथत जगण्यापेक्षा कथा रंगवा भविष्यातल्या. कणत कुथत जगण्यापेक्षा कथा रंगवा भविष्यातल्या. केसात माळण्या सुंदरसा, बायकोसाठी आणा गजरा. केसात माळण्या सुंदरसा, बायकोसाठी आणा गजरा. डेटवर जा दोघे जण, आनंदात आनंदाने दिवस करा साजरा. डेटवर जा दोघे जण, आनंदाने दिवस करा साजरा. हातात हात घालून छान जा गार्डन अन पिक्चरला. हातात हात घालून छान जा गार्डन अन पिक्चरला. खा भेळ पाणीपुरी, अर्थ येईल मग जीवनाला. जा हातात हात घालून छान जा गार्डन अन पिक्चरला. खा भेळ पाणीपुरी, अर्थ येईल मग जगण्याला. दिलखुलासपणे असू द्या वयानंतरचे वागणे. दिलखुलास असू द्या या वयानंतरचे वागणे. सुखी सुखी व स्वच्छंदी होईल पन्नासी नंतरचे तुमचे जगणे. सुखी व स्वच्छंदी होईल तुमचे पन्नासी नंतरचे जगणे. धन्यवाद.